पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना या संघटनेच्या वतीनं आज इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालय दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभाग व आदिवासी विभागाचा जो निधी आहे तो साधारणपणे सातशे शेहेचाळीस कोटी इतका निधी महाराष्ट्राच्या लाडकी बहीण या योजनेकरता वळवण्यात आला आहे आणि या वळवण्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आपण लाक्षणिक उपोषण करत आहोत. खरं म्हणजे पूर्वीचे जे प्लॅनिंग कमिशन आहे आणि आताचं जे नीती आयोग आहे त्या नीती आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांची लोकसंख्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अर्थसंकल्पामध्ये रिझर्व्ह कोटा रिझर्व्ह करायचा हा असा हा नियम आहे. देश स्वातंत्र्य झाल्यापासून आणि या प्लॅनिंग कमिशनने दिलेल्या निर्देशनाच्या नुसार हे जे काय महाराष्ट्र राज्य सरकार आहे हे दरवर्षी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोक लोकांना लोकसंख्येच्या प्रमाणात निधीची तरतूद करत नाही. जी काय तरतूद केली जाते ती तरतूद अखर्चित ठेवणे किंवा इतर खात्यांना वळवणे असे पद्धतीचे उद्योग हे सरकार नेहमीच करत असतं. केवळ आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेब ज्या वेळेला सामाजिक न्याय मंत्री होते त्याच वर्षी आणि त्याच कालखंडामध्ये सामाजिक न्याय विभागाला भरघोस पद्धतीचा निधी मिळाला आणि तो निधी मार्च अखेर त्या त्या वर्षी खर्च करण्यात आला. पण ते एक अपवाद वगळलं तर प्रत्येक वर्षी अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा निधीची घोषणा करायची आणि मग या ठिकाणी कोणतंही कारण सांगून कुठलेही पळवाटा शोधून आमचा जो निधी आहे तो निधी डायव्हर्ट करायचा असा प्रयत्न सातत्याने होत असतोय. आमची मागणी आहे, पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना दोन हजार तेरा पासून ही मागणी विधिमंडळाच्या समोर आझाद मैदान येथे आम्ही सातत्याने आंदोलन करतोय की आम्हाला लोकसंख्येच्या प्रमाणा प्रमाणामध्ये निधीची तरतूद करावी. जो निधी तरतूद केलेला जो निधी आहे तो अखर्चित न ठेवता मार्च अखेर तो खर्च करावा आणि इतर खात्यांना तो वळवू नये या संदर्भातला विशेष कायदा करण्यात यावा. अशा स्वरूपाचं आम्ही आंदोलन दोन हजार तेरा पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही सातत्याने करतोय. या ठिकाणी सरकारला माहिती आहे हे जे काय अनुसूचित जातीचे लोक आहेत, अनुसूचित जमातीचे लोक आहेत, या लोकांना या अर्थसंकल्पाच्या लोकसंख्येच्या प्रमाणातला निधीच्या संदर्भात काय देणं घेणं नाही.
इलेक्शन आले की आमचा समाज उठतो, याला पाठिंबा त्याला पाठिंबा, इलेक्शनचे वीस बावीस दिवस माहोल तयार करायचा आणि आम्ही दलितांचा मशिया, आदिवासींचा मशिया असं सत्ताधारी विरोधी पक्ष हे दोन्ही पक्ष सांगायचे आणि मताची बोळवण करायची आणि सत्तेमध्ये निवडून जायचं. एकदा का निवडून गेलं की मग एकच यांना दिसतंय की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांचा जो निधी आहे हा निधीची तरतूद करायचा, निधी निधी हडप करायचा. त्यांना माहिती आहे समाज सुप्तावस्थेत आहे. समाज फक्त चौदा एप्रिलला आवाज उठवतो, सहा डिसेंबरला आवाज उठवतो, त्याच्यानंतर नागपूरला दीक्षाभूमीला जातो, तेवढं झालं की त्याचं काम तमाम. एक तारखेला भीमा कोरेगावला जातो, जय भीम बोलो जय भीम बोलो आणि आर्थिक आणि मूलभूत प्रश्नाच्या संदर्भात झोपे जाओ, अशा पद्धतीचे समाज व्यवस्था आमची झालेली आहे. आणि जो शेड्यूल कास्ट मध्ये काय आमची बौद्धाची एकच कास्ट नाही, त्याच्यामध्ये एकोणसाठ जाती आहेत. अनुसूचित जमातीमध्ये मोठ्या पद्धतीचे वेगवेगळ्या जाती आहेत. या जातींना या प्रश्नाच्या संदर्भात काही देणं घेणं नाही हे सरकारला चांगलं माहिती आहे. तरी सुद्धा आम्ही शोषितांचा, पीडितांचा आणि समाजाच्या शेवटच्या घटकाचा आवाज म्हणून पँथर आर्मी सेना गेल्या अनेक वर्षापासून या प्लॅनिंग कमिशन आणि कंपोनेंट प्लॅन आणि या लोकसंख्येच्या प्रमाणातल्या निधीच्या तरतूद, त्याचबरोबर निधी खर्च ठेवणे आणि वळवणे या संदर्भातला आवाज म्हणून हे आंदोलन आपण करत असतो. आज या ठिकाणी <clears throat> आमच्या पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय संघटक अमोल कुरणे, कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष मच्छिंद्र रुईकर, कोल्हापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजय कांबळे, <clears throat> Kolhapur जिल्ह्याचे महासचिव नितेश दीक्षांत, त्याचबरोबर संतोष खराब आणि आपल्या पँथर आर्मी स्वराज क्रांती सेनेचे युवा आघाडीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नितीन घावट, इचलकरंजी शहर महानगर जिल्हाध्यक्ष कदम साहेब अक्षय कदम या सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. आणि हे <clears throat> आम्हाला सरकारला अशी विनंती आहे की कृपा करून या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्याकरता <clears throat> शैक्षणिक मागण्या, त्याचबरोबर आर्थिक मागण्या आणि महत्वाचं <clears throat> हे जे काय सामाजिक न्याय विभाग आणि विशेष सहाय्य विभाग आहे हे सुद्धा खरं म्हणजे आमच्या विभागात घालू नये. इथला दिव्यांग, <clears throat> इथला विधवा, इथला परित्यक्ता, इथला जो काय दुर्धर रोगानं पीडित जो माणूस आहे, या पीडित माणसाचा जो विभाग आहे <clears throat> तो सेपरेट केला पाहिजे. तो सामाजिक न्याय विभागामध्ये तो वळता केला नसला पाहिजे. <clears throat> आणि आमची मागणी आहे की असं जर का सरकार सातत्याने जर आमचा निधी वळवत असेल तर आम्ही परत मंत्रालयावर मोठ्या पद्धतीने धडक मारू. धन्यवाद.
आज या ठिकाणी पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीनं आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी लक्षणीय उपोषणासाठी या ठिकाणी पँथर आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले साहेब त्यांच्यासोबत असणारे सर्व प्रदेश जिल्हा पातळीवरचे पदाधिकारी आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी समाज कल्याण विभागाचा जवळपास सातशे सेहेचाळीस कोटी रुपयाचा निधी लाडक्या बहिणी या योजनेकडे वळवला. खऱ्या अर्थानं समाज कल्याण विभागाची स्थापना ही समाजामधल्या उपेक्षित वंचित मागासवर्गीय समाजाचं विकासासाठी झालेली आहे, मागासवर्गीय समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी झाली आहे, मागासवर्गीय समाजाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पारगतिक प्रवासाच्या विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी त्या समाजाच्या समाज कल्याणची स्थापना झाली. पण आज सरकार केवळ मत मताचं राजकारण करता आणि महिला वर्गाला ह्या ठिकाणी खुश करण्यासाठी सातशे शेहेचाळीस कोटीचा निधी जो बेकायदेशीरपणे या ठिकाणी वळवला, त्याबद्दल राज्य सरकारचा या ठिकाणी आम्ही पँथर आर्मी सेनेच्या वतीनं तीव्र शब्दात असा निषेध करतो. सरकारला एवढंच आम्ही सांगू शकतो की जे गोरगरिबांच्या हक्काचं आहे ते गोरगरिबांच्या हक्काचं आणि ताटातलं तुम्ही हिसकावून घेऊन त्यांच्यावरती अन्याय करू नका. तर ह्या सर्व गोष्टी होत असताना एक या ठिकाणी लोकमान्य टिळकांना म्हटलेलं वाक्य आम्हाला आठवतं की सरकारचं डोकं या ठिकाणी ठिकाणावर आहे काय, अशी म्हणायची वेळ आता आमच्या पँथर आर्मी सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वर आलेली आहे. तर सरकारनं या ठिकाणी लक्ष घालून, राज्याच्या राज्यपालांनी या ठिकाणी लक्ष घालून तो इथून पुढचा जो निधी आहे तो थांबवण्यात यावा, अन्यथा ह्या विषयावरती राज्यभर आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं ह्या ठिकाणी सांगतो आणि राज्य सरकारचा पुरत या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय संविधान.
पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीनं इचलकरंजी प्रांत अधिकारी कार्यालयाच्या बाहेर जे आपण या ठिकाणी विविध मागण्यासंदर्भात व सामाजिक न्याय व आदिवासी मंत्रालयाचा जो आपला निधी होता तो वळवण्याच्या निषेधार्थ जे आपण या ठिकाणी लागलेला आहे त्यात व आपण जाऊन शिरस्तेदार नायब तहसीलदार संजय काटकर साहेबांना आपण आपल्या मागण्याचा पाठपुरावा करण्यासंदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा केली. या संदर्भात त्यांनी सरकारशी पुढील कारवाई करू असे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. या या उपोषणास उपस्थित असणारे पँथर आर्मी स्वराज्य क्रांती पक्षाचे जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र कांबळे साहेब, त्यानंतर आपले संजय कांबळे साहेब, पक्षाचे राष्ट्रीय माननीय संतोषजी आठवले साहेब, आपले दीक्षांत साहेब व उपस्थित सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. हा कार्यक्रम.